वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मोहसीन तांबोळी यांनी बार्शीतील विरोधकांना मात्र तुम्ही मतं मागायला आलात, परंतु मी नमाज अदा करायला आलोय.
आता उमेदवार नाही आहे मी, नमाज पडायला आलेलो आहे मी. आता मतं मागायला आलात तुम्ही. ज्यावेळेस आमचे मोहम्मद पैगंबर यांच्यावर आक्षेपार्ह विधान होत होते, नेहमी कुणीही विधान करत होते, मी असं म्हणत नाही की भाजप महाविकास आघाडी, एकाही पक्षाने आमच्या पैगंबरावर बोलणाऱ्या त्या हरामखोरांच्या विरोधामध्ये एक पोस्ट टाकलेली नाही. तर इथून पुढं असं जर काय झालं तर मुस्लिम समाजाबरोबर तुम्ही खंबीरपणे उभे राहा, एवढीच विनंती तुम्हाला.
आजपर्यंत आजी आमदार व माजी आमदारांनी मुस्लिम समाजाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. यामुळे मोहसीन.